आणि काही महिन्यांपूर्वीची खरं तर घटना आहे, पण तुम्हाला नक्कीच आठवेल की मडगाव एक्सप्रेस ही कोकणातनं मुंबईच्या दिशेने येत होती आणि रात्री दिवा स्टेशनच्या आसपास एक मोठा लोखंडी रॉड टाकलेला होता. मोटरमननं प्रसंगावधान दाखवलं, ब्रेक दाबले, यामुळे हजारो प्रवाशांचे जीव वाचले. परंतु हा रॉड इथे नेमका ठेवला कोणी हे कोडं काही सुटलं नव्हतं. परंतु या प्रश्नाचं उत्तर मिळालंय. पोलिसांनी कारवाई करून 5 जणांना अटक केली आहे.
25 जानेवारीला मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस वायुवेगानं धावत जात होती, पण ठाण्याजवळ मोटरमनला ट्रॅकवर मोठा लोखंडी रॉड आडवा टाकल्याचं दिसलं. मोटरमननं प्रसंगावधान राखून शेकडो प्रवाशांचा जीव वाचवला, पण यामागे दहशतवादी कट असल्याची चर्चा सुरू झाली. पोलिसांची चक्र फिरली आणि तपास सुरू झाला. समोर आलं एक धक्कादायक सत्य.
उन्होंने ये पूरी जो घटना को अंजाम दिया था वो एक मौला मकानदार नाम का व्यक्ति है, जिसके कहने पे इस घटना को अंजाम दिया था। उस व्यक्ति ने इनको बेट लगाई थी, शर्त लगाई थी कि अगर ये ट्रेन ट्रैक पर इस प्रकार से अगर रॉड डाल देंगे तो उसके लिए इनको 2000 रुपये वो बेट जीतने पर इनाम देगा।
ठाणे पोलिसांनी या प्रकरणी 5 जणांना अटक केली आहे आणि त्यांनी गुन्ह्याची कबुलीही दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार हे पाचही जण ड्रग ॲडिक्ट आहेत.
एक है दनिश अकबर शेख, दूसरे हैं सूरज भोसले, तीसरे हैं मोहम्मद शबीर मोहम्मद नसीम शेख, चौथे हैं नज़ीर उस्मान सैयद और पांचवें हैं जयेश पारेख। ये पांचों ही जने मुंब्रा एरिया के रहने वाले हैं, अनएजुकेटेड हैं, अनएम्प्लॉयड हैं एंड मोस्टली ड्रग एडिक्ट्स भी हैं, जिनको गर्दुला बोला जाता है।
आतापर्यंत महाराष्ट्रात रेल्वे ट्रॅकवर घातपात घडवण्याच्या 5 घटना घडल्यात. 25 जानेवारीला दिवा पनवेल मार्गावर तळोजा स्टेशनजवळ रेल्वे रुळावर जिलेटिनच्या कांड्या सापडल्या. 7 फेब्रुवारीला अकोला हैदराबाद रेल्वे मार्गावर लोहगड ते अमनवाडी दरम्यान रुळावर मोठा दगड आढळला. 9 फेब्रुवारीला पनवेल JNPT railway मार्गावर जासई स्थानकाजवळ रुळावर ओव्हरहेड वायरचा खांब सापडला. तर 10 फेब्रुवारीला नाशिक जिल्ह्यातल्या खेरवाडी स्थानकाजवळ रेल्वे ट्रॅकवर 5 फुटांचा उंच दगड आढळला. ठाण्याच्या घटनेत जरी ड्रग ॲडिक्ट गुन्हेगारांचा समावेश असला तरी इतर घटनांमध्ये दहशती घातपाताचा संशय कायम आहे. वेदांत नेब, ABP Majha, ठाणे.